स्वस्त धान्य दुकानात कार्यान्वित असलेल्या जुन्या टू जी ई पॉस मशीनमधील तांत्रिक त्रुटीमुळे धान्य वितरणात येणाऱ्या अडचणीबाबत सातारा जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून सातत्याने मागणी होत होती. त्याची दखल घेत सातारा जिल्हा पुरवठा विभागाकडून स्वस्त धान्य दुकानदारांना आज four G E POS machine वितरित करण्यात आल्या. त्यामुळे धान्य वितरण व्यवस्थेत गतिमानता येणार असून लाभार्थ्यांना आता तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागणार नाही, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी आज गुरुवारी सहा जून रोजी सकाळी अकरा वाजता पोवईनाका येथील जिल्हा परिषदेच्या सभागृहात जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना नवीन मशीन वितरित करताना सांगितले. यावेळी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेटे तसेच स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दुकानदारांना ही मशीन कशी चालवायची याचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले.
खूप दिवसांची आपली मागणी जी होती की ज्याच्यामुळे आता आपलं काम कामात ज्या अडचणी किंवा अडथळे निर्माण होत होते तो आता सॉल्व्ह झालेला आहे. या मशीनमुळे आणखीन एक मोठा प्रॉब्लेम किंवा मोठा जे प्रश्न आहे तो पण सॉल्व्ह झालेला आहे. अंगठे उठत नाही किंवा नॉमिनीज आहे तो आता संपुष्टात आलेला आहे, कारण हे ह्या मशीनवर तुमचे आयसाईटवर त्याचं हे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते ट्रेनिंगमध्ये ते सांगतील सगळे. त्यामुळं आपला ग्राहक तोच ग्राहक आहे हे आयडेंटिफाय होणं आणि त्याच ग्राहकाला माल मिळणं, तर ते पण आपलं ती अडचण पण आपली दूर होणार आहे. जिल्हा आपला पुरवठा विभाग जो आहे पूर्ण टोटल आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पुरवठा विभागाचं काम आता सध्या तरी राज्यात आपण एक नंबरला करतोय आणि ते सगळं तुम्हा सगळ्यांच्या कामकाजामुळं आपण सलग तीन वेळा आपल्या आनंदाचा शिधा वाटपामध्ये राज्यामध्ये पहिला नंबर काढलेला आहे आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळे शक्य आहे. एक ठिणगी पडायला लागते, तशी ठिणगी एक पडली होती आणि त्या ठिणगीचं रूपांतर आपण सगळ्यांनी कामाच्या रूपात दाखवून दिलं आणि जिल्ह्याचा नंबर हा कायमस्वरूपी टिकवून ठेवला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली वर्षभर झालं राज्य संघटनेमार्फत व जिल्हा संघटनेमार्फत आपण नवीन मशीन मिळावं, त्याचप्रमाणे जे टू जीचं नेटवर्क आहे त्याऐवजी आपल्याला फोर जीचं नेटवर्क मिळावं यासाठी प्रयत्न करतो. तो सुदिन आज आलेला आहे. गेल्या महिन्यातच ते मशीन वाटप होणार होतं, परंतु लोकसभेच्या इलेक्शनमुळे हे वाटप थोडं एक महिना लांबलेलं आहे. आता जे मशीन आलेलं आहे ते एअरटेल आणि जिओ या दोन्हीचे नेटवर्कचे सिम कार्ड त्या मशीनमध्ये आहे.
त्यामुळं जो रेंजचा प्रॉब्लेम येत होता आपल्याला तो आता फार कमी होणार आहे. येऊ शकतो, शेवटी इलेक्ट्रॉनिक मॅटर आहे, परंतु नव्याण्णव टक्के तरी आता तो प्रॉब्लेम संपलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या दुकानदारांना येणाऱ्या अडचणी, कित्येक वयस्कर लोक किंवा काम करणाऱ्या महिला जेव्हा रेशनिंगला येत होते तेव्हा तेव्हा थंब त्यांचा घेत होतो आपण. हाताच्या बोटाचे ठसे नीट येत नव्हते, कारण कित्येक महिलांचे घरगुती कामं करून करून ते रेषा मुकलेल्या होत्या, वयस्करांचे रेषा मुकलेल्या असतात पुरुष मंडळींच्या, त्यामुळे येत नव्हते. तर शासनाने त्याच्याबद्दल आपल्याला I scanner दिलेला आहे. या मशीन सोबत I scanner आहे, त्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. सातारा जिल्हा संघटनेच्या वतीनं सातारा जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय व महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा मंत्रालय त्यांचे सचिव या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि दुकानदारांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.